आपण लग्न करत नाही म्हणून आपल्या कुटुंबावरही आपला भारच असतो. डॉक्टरांचं म्हणणं आहे केवळ स्त्री संपर्काने तुमच्या मनाची शरीराची तयारी होईल. पण मला जीवनसाथी हवा आहे तो तेवढ्यासाठी नाही, तर एक साथ देणारा, घरी परतताना आपली कुणी वाट बघतोय ही ओढ लावणारा, एकमेकांशी गप्पा मारताना रात्र संपवून टाकणारा, पहाटेच्या धुक्यात फुलून येणाऱ्या आणि ओघळणाऱ्या पारिजातकाचा आनंद लुटायला लावणारा, मन मानेल तेव्हा दोघेच उठून दूरवर भटकून येणारं, असे खूप काही हळूवार अर्थ प्राप्त असलेल्या आयुष्याचे क्षण उपभोगायला स्त्रीची साथ हवी आहे. मला कुणालाही फसवायचं नाही आहे. ज्यासाठी लग्न करतात ते मी देऊ शकेन असं नाही, पण आयुष्यभराचं प्रेम, भावनिक सुरक्षितता, आपलेपणा हे मात्र मी भरभरून देईन. मला हे सगळं हवं आहे. अर्थात तशी मुलगी मिळाली तर.